माहूर शहरातील बौद्धभूमी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त साफसफाई करताना एका झुडपात सुनील कांबळे यांना पाचशे रुपयाच्या सत्याऐंशी हजाराच्या व विक्रम राठोड यांना उखळी घाटात पाचशे रुपयाच्या एकोणीस बनावट नोटा सापडल्याने सर्वत्र हडकंप मचला आहे. माहूर शहरातील वार्ड क्रमांक तीन मधील बौद्धभूमी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त साफसफाईचे काम करताना सुनील दत्ता कांबळे याला झुडपात पाचशे रुपयाचे एकशे चौऱ्याहत्तर नोटांचे बंडल दिसून आले. सदरची बाब त्याने आकाश कांबळे यांना सांगितली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून माहूर पोलिसांनी चोवीस मार्च रोजी रात्रीला नोटांचे बंडल जप्त करून अज्ञात व्यक्तींविरुद्ध कलम चारशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली आहे. दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास विक्रम राठोड हे पत्नीसह पाचवीच्या कार्यक्रमाला जात असताना उखळी घाटात रोडच्या बाजूला त्याच्या पत्नी नगरसेविका सागर राठोड यांना पाचशे रुपयाचे बंडल दिसून आले. त्यांनी दुचाकी थांबवून ते बंडल उचलले आणि पत्रकाराच्या समवेत पोलीस ठाणे गाठून त्या नोटा पोलिसांच्या स्वाधीन केल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे, पोलीस निरीक्षक डॉक्टर नितीन काशीकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार हे पुढील तपास करीत आहेत. संजय घोगरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.